महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शासन निर्देशानुसार बालक व मातांना आवश्यक असलेल्या गोष्टींबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी अंगणवाडी व ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने किलबिल आरंभ पालक मेळावा महादेव मंदिर बाजारपेठेतील आयोजित करण्यात आला. या मेळाव्याची सुरुवात रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला व महिला शिक्षणाच्या प्रेरणास्थान सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमात गावातील महिला व पुरुष व लहान बालकांच्या कुटुंबियांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्यांनी आहार, खेळणी व टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू यांच्या विचारशक्तीचे महत्त्व समजून घेत विविध शारीरिक व मानसिक खेळांचा आनंद घेतला. कार्यक्रमाच्या ठळक आकर्षणांमध्ये मेंदूचे जाळे, भविष्याचे झाड, पाण्याचे खेळ, सापशिडी, बाहुली घर, आहाराचे लॉकडाऊन, बौद्धिक खेळ आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू या विविध शारीरिक आणि मानसिक खेळांचा समावेश होता. या कार्यक्रमात अंगणवाडी सेविकांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन कुऱ्हाड बीडच्या पर्यवेक्षिका सुनीता सुनील पाटील आणि सपना मिलिंद साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सरपंच अक्षयकुमार जयस्वाल यांनी या कार्यक्रमाला भेट दिली आणि सेविका व वरिष्ठ यांचे कौतुक केले. सेल्फी पॉईंट असलेल्या ठिकाणी सर्वांनी आपले फोटो घेत आनंदाने कार्यक्रमाचा अनुभव घेतला. महाराष्ट्र न्यूजसाठी चंदू खरे, पाचोरा, जळगाव.
आज अंगणवाडी सेविका व ग्रामपंचायत लोहारा आणि त्यांचे पर्यवेक्षिका यांच्या माध्यमातून किलबिल मेळावा ठेवलेला होता. पालक त्याच्यामध्ये जे जे मुलं तिथे 0 ते 3 वर्ष वयोगटातील आहे त्यांचे सर्व पालकांना यांनी बोलवलं होतं. हा जो मेळावा आहे हा एवढ्यासाठी होता की आजपर्यंत विद्यार्थ्यांना किंवा गावातील नागरिक जे जे ह्या विद्यार्थ्यांचे पालक आहे त्यांना असं वाटायचं की हे फक्त इथे अंगणवाड्यामध्ये काहीतरी आपल्याला फक्त खाऊ मिळतो, याच्या व्यतिरिक्त काही नाही, की कुठेतरी आपण त्या मुलांना शिकवतो आहे, ते राहतो. यासाठी अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून, मदतीच्या माध्यमातून जे जे कृत्य तिथे केले जातं, जे जे खेळणे आणले जातात, जे जे खेळण्याप्रमाणे त्यांना खेळवले जातं मुलांना, ते ते त्यांनी इथे प्रात्यक्षिक करून दाखवले. प्रात्यक्षिक बरेचसे गावातील नागरिक जे जे बोलवले त्यांनी बघितले, त्या आम्हालाही चांगलं वाटलं. त्या नात्यानं आम्ही पाहिलं, एक सरपंच नात्याने त्यांनी घेतलेलं हे म्हणजे एक कार्यक्रम हा एक उल्लेखनीय कार्यक्रम या बीटच्या माध्यमातून घेतला. त्याबद्दल मी त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच त्यांच्या पर्यवेक्षिका यांचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मी सुनीता पाटील, अंगणवाडी पर्यवेक्षिका, लोहारा बीट, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आम्ही आरंभ प्रशिक्षणाचा पालक मेळावा घेतला. त्याच्यामध्ये 0 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांचा मेंदूचा विकास, वाढ याविषयी वेगवेगळे स्टॉल लावले. टाकाऊ वस्तूपासून हे वस्तू तयार केल्या. बॉल, पाण्यातील खेळ, सगळे वेगवेगळे स्टॉल लावले आमच्या सेविकांनी. अशा पद्धतीने आम्ही पालकांना सहभागी केलं. गरोदर माता, स्तनदा माता यांना सगळ्यांना सहभागी करून घेतलं आणि असा हा कार्यक्रम घेतला, पालक मेळावा.
नमस्कार, माझं नाव सपना मिलिंद साळुंके, पर्यवेक्षिका, शिंदाडणी कुराडबीट. आज आपल्या इथे पालक मेळावा भरवलेला आहे. 0 ते 6 वयोगटातील सर्व बालके, गरोदर माता, स्तनदा माता यांनी काय खावे, मातेने काय नाही खावं, बाळांनी पण काय खावं, काय नाही खावं किंवा आपला मेंदूचा विकास कसा होतो ते कृतीयुक्त दाखवलेलं आहे. आणि पझल्स, लहान मुलांच्या बुद्धीचा विकास कसा होईल बुवा, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू म्हणजे कागदापासून कसे झुंबर वगैरे बनवता येतील आपल्याला घरगुती, ते शिकवलेलं आहे. आणि पालकांनी बाहेरून विकत न आणता घरगुतीच बऱ्याच प्रकारच्या खेळणी बनवता येतील असं आम्ही या पालक मेळाव्याच्या थ्रू माध्यमातून लोकांपर्यंत संदेश पोचवतो.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.